ए पक्या,
काय आहे?
लका आजपर्यंत लोकांच्या कोंबड्या, गाड्या, बकरे चोरीला जाते ते.
होय.
या ऐकलंय मी, पण लगा घर कुठे लगा चोरीला जातो होय?
गंगे, अशी चिडत जाऊ नकोस बघ. तुला सांगितलंय का नाही, हे बघ, तू अशी चिडलीस का नाही हिथं असं कसं तरी होते.
सुक्या, हा मला एक सांग, फोन आहे ना रे तुझ्याकडे?
हाय की.
आणि चार्जिंग
हाय की.
आणि बॅलन्स आहे का त्याच्यात?
आता काही इसा पाण्याच्या गोष्टी सांगतोस का? का आईला मुद्द्याचं बोल की. हा, हनुमानानं पर्वत उचलला म्हणून काय सगळं रामायण सांगणार का?
अरे काय मेंदू बिंदू जळलाय काय तुझा? फोन कर की त्याला आणि विचार कुठं आहेस म्हणून.
नाही, म्हणजे आलाय, म्हणजे तसं नाही.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे, कुत्र्याचे कान आणि नामे आता तुझ्या आवळून मी मान. हे बघ, काय नाही, आजचा दिवस फक्त काय?
चौथीचा.
पका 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 कुणीकडे?
अरे छगन बापूचं घर चोरीला गेलंय, चोरीला. थांबाय वेळ नाही.
पका.
जाय नाही, जातो जातो.
ए छगन बापू, ए छगन बापू, छगन बापू, अरे काय लगा तुझं डोकं बिकं फिरलं का?
काय झालं? काय झालं?
अरे फास लावून घ्यायला लागलायस.
तुझं का डोकं पिकं फिरलं काय? हा, खुरप बघितलंस काय? मुंडकच तोडीन तुझं.